Welcome to Smart Study Mentor.
नमस्कार बालदोस्तांनो, शिकूया आनंदाने. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमातील shiku marathi aanandane या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कवी राजा मंगळवेढेकर यांची असे कसे ही कविता समजून घेणार आहोत. या कवितेतील एका लहान मुलाला काही प्रश्न पडले आहेत. तो आपल्या आईला कोणकोणते प्रश्न विचारत आहे ते आपण या कवितेतून पाहूयात. चला तर मग ऐकूयात ही कविता.
ase kase ase kase रात्रीचे चांदणे दिसे. ase kase ase kase रात्रीचे चांदणे दिसे. ase kase ase kase मोराला सुंदर पिसे. ase kase ase kase मोराला सुंदर पिसे. ase kase ase kase पाण्यातच झोपती मासे. ase kase ase kase पाण्यातच झोपती मासे. ase kase ase kase आई सारखे कुणी नसे. ase kase ase kase आई सारखे कुणी नसे. ase kase ase kase रात्रीचे चांदणे दिसे. ase kase ase kase रात्रीचे चांदणे दिसे. ase kase ase kase रात्रीचे चांदणे दिसे.
आवडली ना कविता? आता या कवितेवर प्रश्न चर्चा करूयात. मुलांनो, या कवितेतील एकसारखा उच्चार असणारे म्हणजेच यमक जुळणारे शब्द पाहूयात. ऐका व म्हणा. कसे दिसे,
कसे दिसे,
कसे पिसे,
कसे पिसे,
कसे मासे,
कसे मासे,
कसे नसे.
कसे नसे.
छान, शाब्बास. मुलांनो, मला सांगा, आपल्याला चांदणे केव्हा दिसतात? चांदणे रात्री दिसतात. छान. सुंदर पिसे कोणाला आहेत? मोराला. Very good. पाण्यात कोण झोपते? पाण्यात मासे झोपतात. अगदी बरोबर. आता ही कविता तालासुरात गाण्याचा सराव करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपडेट्स आपणापर्यंत पोहोचण्यासाठी Smart Study Mentor हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करून आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून आम्हाला जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.